तब्बल 267 गुन्हेगारांना गुडघ्यावर आणून त्यांची झडती घेण्याचा पहिलाच प्रयोग आतापर्यंत पुणे पोलीस आयुक्तालयात आपल्याला पाहायला मिळाला असेल आणि ही कारवाई करण्यात ज्यांना यश आलंय ते म्हणजे पुण्याचे नवीन पोलीस आयुक्त सर amitesh kumar माझ्यासोबत आहेत. Sir, welcome to Pune city first. कसा होता हा अनुभव? पुण्यात तुम्ही पहिल्याच येतानाच ही कारवाई जी आहे ती ठरवली होती का आणि याच कारवाईचा उद्देश काय?
नाही, ते आमचे क्राईम प्रिव्हेन्शन आणि क्राईम डिटेक्शन हे आमच्यासाठी ब्रेड अँड बटर आहे. त्याच आमची प्रमुख जबाबदारी आहे. क्राईमबद्दल प्रिव्हेन्शन आणि डिटेक्शनचे निमित्ताने अशा प्रकारची मोहीम हाती घेण्यात आली होती. जे रेकॉर्डवरचे क्रिमिनल्स आहे किंवा गँगस्टर्स आहे यांना सगळ्यांना बोलून त्यांचे डोजियर्स अपडेट करायची प्रक्रिया सुरू झाली. तसेच त्यांना सूचना स्पष्ट आहे की नियमचे पालन करा, कायद्याची चौकटीत राहा, कायद्याची उल्लंघन झाली तर पोलीस अत्यंत गंभीरतेने आणि मोठ्या प्रमाणात कारवाई त्यांच्यावर करेल. आमची फक्त हे रिॲक्टिव्ह पोलिसिंगचे अप्रोच न राहणार नाही. प्रोॲक्टिव्हली जी जी काही गरजेचे आहे त्याचे अशा प्रकारचे लोकांना प्रॉपर सर्वेलन्स ठेवून त्यांच्याकडून क्रिमिनल ॲक्टिव्हिटी होणार नाही ही आमच्यासाठी प्रयत्न राहणार आहे.
सर, गेल्या काही दिवसांपासून पुण्यात एक गुन्हेगारीचा पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतोय की ज्याच्यात अल्पवयीन तरुण एस्पेशली हातात कोयते घेऊन सोशल मीडियावर रील्स टाकतायत, पण ते अल्पवयीन असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई स्ट्रिक्टली आपल्याला केली जात नाहीये. त्याच्यावर आपण काही एक नवीन मॉडेल बसवतोय.
अशा प्रकारचे जे रील्सबद्दल आम्ही ऑलरेडी सांगितलेले आहे. सोशल मीडियावर आम्ही अत्यंत एक डेडिकेटेड टीम तयार करून सोशल मीडियावर पेट्रोलिंग आम्ही करत आहे. जे अशा प्रकारचे ऑब्जेक्शनेबल रील्स ज्यांच्यावर क्राईम ग्लोरीफाई होतील अशा लोकांना आयडेंटिफाय करून आम्ही मोठ्या प्रमाणात कारवाई करणार आहे. राहिला गोष्टी जुवेनाईल्सचे, नक्कीच ही कायदा आहे की जुवेनाईल्सवर कारवाई होऊ शकत नाही किंवा त्याचे एक प्रोसिजर असते. अशा प्रकारचे जुवेनाईल्सचे क्रिमिनल्सला आयडेंटिफाय करण्याची मोहीम सुरू करण्यात आलेली आहे आणि अशा जुवेनाईल्सचे जे पेरेंट्स आणि गार्जियन्स आहे त्यांना योग्य प्रमाणे काउन्सिलिंग करून ते आवश्यक कंट्रोलमध्ये त्यांचे जुवेनाईल्सला ठेवतील त्याची जबाबदारी त्यांच्यावर देण्यात येईल. आणि जर त्यांच्याकडून अशा प्रकारचे कृत्य जे जुवेनाईल जस्टिस ॲक्ट म्हणून क्राईम आहे तर तसे अशा गार्जियन्स आणि पेरेंट्सवर पण कारवाई होऊ शकतो.
सर, पुण्यातल्या नाईट लाईफचा चर्चेचा विषय ठरलेला आहे. पुण्यातील नळस्टॉप असेल किंवा सकाळी पहाटे 5 वाजेपर्यंत सुरू असलेल्या पार्ट्या असतील, याच्यावर काही वचक बसेल का?
जे नियम आणि कायदा आहे त्याचे अंमलबजावणी करणे आमच्यासाठी एक आमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. लिकर सर्व्हिसचे शेवटची टाईम 1:30 आहे पब्लिक प्लेसमध्ये, त्याचे पालन सगळ्यांना करावाच लागणार आहे. आणि जर 1:30 वाजताचे नंतर कुठे लिकर सर्व्हिस दिसून आल्यास किंवा काही ओपन प्लेसेसमध्ये लाऊडस्पीकर्सचे वापर किंवा डीजेसचे वापर दिसून आल्यास अत्यंत कडक कारवाई करण्यात येईल. यामध्ये ज्या त्या पर्टिक्युलर उल्लंघनबद्दल तर कारवाई होईलच, परंतु त्यांचे लायसन्स रद्द करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर राबवण्यात येईल. तसेच आम्हाला पण बॉम्बे प्रोहिबिशन ॲक्टमध्ये तात्पुरता लायसन्स एस्टॅब्लिशमेंट शट करायची अधिकार पोलिसांना पण आहे. जर त्याच्यामुळे कायदा सुव्यवस्थाचे प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असतील त्याचे पण वापर करण्यात येईल. शेवटी 1:30 वाजताची टाईम आहे, सगळ्यांना 1:30 वाजताची टाईमचे पालन करावंच लागणार आहे.
सर, शेवटचा प्रश्न, पुणे सायबर विभागात अवघे 55च पोलीस कर्मचारी एकूण आपल्याला पाहायला मिळतात. तिथे 3 ते 4 PIंची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मात्र सायबर क्राईम गेल्या सातत्याने आपल्याला वाढताना दिसतोय. अपुऱ्या मनुष्यबळामुळे कुठेतरी सायबर क्राईम उघडीस येत नाही.
त्याच्याबद्दल योग्य आढावा घेण्यात येत आहे. सायबर क्राईममध्ये एक प्रमुख जे डिव्हिजन आहे ते आहे पब्लिक अवेअरनेस, जेणेकरून लोकांकडून आवश्यक उपाययोजना, सेक्युरिटी फीचर्स किंवा पासवर्ड सेक्युअर ठेवण्यासाठी अशा प्रकारचे जनजागृती मोहीम राबवण्यात येईल. त्याचबरोबर आमचे किती कर्मचारीची गरज आहे, त्यांना काय ट्रेनिंग द्यायचे, त्यांचे कॅपॅसिटी कसे बिल्डअप करायचे आणि प्रायव्हेट एक्सपर्ट्सला रोप इन करून कसे आणखी परिणामकारक आमचे डिटेक्शनचे प्रमाण वाढेल ही नक्कीच करण्यात येईल. शेवटी आमची प्रयत्न राहणार आहे की जे ज्यांचे लोकांचे फसवणूक गेलेले रक्कम आहे ते परत मिळावी आणि त्यांना आम्ही परत करू, हीच आमची टार्गेट राहणार आहे.
खूप खूप धन्यवाद सर. तर आपण बघितलं की पुण्याचे नवीन पोलीस आयुक्त amitesh kumar यांनी थेट आता इशाराच दिलेला आहे, जर तुम्ही कुठल्याही गुन्हेगारी स्वरूपाचं कृत्य जर सोशल मीडियावर पोस्ट केलं तर कारवाई ही अटळ आहे. कॅमेरामन आदर्श कटकेसह अक्षय बडवे, saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.